प्रस्तावित जे एस डब्ल्यूच्या मुरबे येथील बंदरासंदर्भात आज जनसुनावणीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. पालघरच्या क्रीडा संकुलामध्ये ही जनसुनावणी जी आहे ती घेण्यात येणार आहे. मी सध्या ह्याच ठिकाणी आहे आहे आपण बघू शकतो की अगदी प्र- जनसुनावणीची तयारी जी आहे ती अ, प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नियंत्रण बोर्ड आणि जिल्हा प्रशासन अशा संयुक्तरित्या ही जनसुनावणी जी आहे ती अ, घेण्यात आलेली आहे. मात्र एकंदरीत अ, तगडा पोलीस बंदोबस्त जो आहे तो अ, तैनात करण्यात आलेला आहे. अ, जनसुनावणी अ, घेण्यात आल्याला आल- आल्याने अ, नागरिक देखील आता इथे मच्छीमार बांधव जे असतील ते यायला आता सुरुवात झालेली आहे. साधारणतः अकरा वाजता ही जनसुनावणी जी आहे ती अ, होणार आहे. मात्र अ, वाढवणप्रमाणे अ, जिंदालच्या या अ, बंदरालाही अ, मोठ्या प्रमाणात विरोध जो आहे तो अ, मच्छीमार बांधवांकडून करण्यात येणार येत आहे. एकूणच बघायला गेलं तर अ, आज ही जनसुनावणी जी आहे ती अ, घेण्यात येणार आहे. मात्र अ, या जनसुनावणीत मच्छीमार नेमकी आपली काय भूमिका मांडतायत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Rupesh Patil, Saam T V, Palghar.